हा, सकाळचा आळस घालवायला मी आलोय ना Digrajcha krushnakathचा चॅनल घेऊन. या भागात पहा, चौगुले सरांनी दिलाय चहा आणि तो चहा देताना सरांनी एक ट्रिक वापरले, एक आयडिया वापरले. आयडिया त्यांच्याकडे वापरले गेले का ऑटोमॅटिक घडले ते तुम्ही ठरवा आता. तर या चहा देताना सरांचे बरेच जण चुकलेले आहेत, तर चहाबद्दल काय काय बोलणं झाले ते ऐका आणि या भागाच्या शेवटी मी सांगेल की पुढला भाग कुठला येणार आहे. Digrajcha krushnakath नेहमी खुश राहा आणि दररोज सकाळचा आळस घालवण्यासाठी Digrajcha krushnakath पाहत चला आणि पोहत चला. नेहमी खुश राहा, टेन्शन फ्री राहा. धन्यवाद. आबू यांचा नाद तुम्हाला सकाळपारी गेल्या गेल्या दिसला.
हा, पाऊस आहे पण बारीक आहे, लई नाही. छत्री घेऊन पवायला चालायचं आहे, छत्री घेऊन पवायला नाही, एक भिजून ती घे. पाण्यात हा एवढं मात्र आहे. कपडे भिजायला नको, परत लय गार वाटते.
बाबा पाऊस पडायला मित्रांनो, पाऊस बारीक आहेच. मोबाईल मला दरवेळी सांभाळायला लागतोय, व्हिडिओ करायला भरपूर मेहनत लागते, शिवाय कष्टही आहे.
अरे आज आले काय तुम्हारे आजा अबू मिया.
त्यामुळे तुम्हाला आवडत असल्यास नक्की शेअर मात्र करत जा मित्रांनो.
सकाळी हत्तीला घातलं गेला. फराट्याने नवीनच चालू केले, दररोज सकाळी पळतात जॉगिंग. काय काय जॉगिंग. जेवढं झाडाला सावली तेवढा पाऊस पडला नाही, फक्त कट्टा पूर्ण रिकाम झाला बघा, कट्ट्या खाली पाणी आहे.
हे पहा, पाणी वर आलं आहे आणि पाणी इतकं गार आहे मित्रांनो पावसाचं.
सकाळी कसं ठरलं माहितीये का, कोण कुणाला फोन करणार नाही, ह्यांचं नाही सांगितलंय सगळ्यांनी.
आणि हे बघा आमचा नैसर्गिक साबण मस्तपैकी राड अंगाला लावत आम्ही. आणि कलेक्टर बघा जमिनीत झोपूनच राड लावत आहेत.
जेवायला द्या. तरी मी म्हटलं आता येणार नाही.
नंतर ते घरंगळ देखील खाली जातले बघा.
मारले
हा मग आहे. आणि हे बघा वर्धमान कसं आहे, कसं आहे?
आता निघाला पहा मास्तरांच्या चहाचा विषय.
नाही नाही, मी गावाला जाणार होता. नाही दिला दिला. ऐक ऐका की माझा ऐक. हो का, फोन पे न माझ्याकडे पैसे मी सगळे ठेवले, एक रुपया वांडा ठेवला नाही.
अरे तू काय मेलतास?
ओ गुरुजी चला चला जा आपला कोण म्हणून.
हा?
मी आता तुमच्या गँगमध्ये माळ्यांना आणि तुमच्या मला इथं काही सुख लागा नाही ना, मला काही सुख लागाय नाही.
मला यो गँग बॅच झालाय. अरे हे गप रे, तू 4 लाखात मला कशाला लागतं?
झालं काय तुम्ही पण बदला म्हणा.
आहे का, आहे का?
त्या मसाल्यावर बोपर होतोय मला अवघड आहे आता.
अरे तू बरं का, मी काय म्हणतो लक्षात घे.
बघा की. हा
तू जर निदान चिंता तुझं जीवन जगायची.
होय ना ना मसाल्यावर आबा म्हणते बोपर सुचू. हा काय बोंबलायची, मसाला खरेदी करणारा बाळ्या, पैसे देणार मी आणि नाव माझं आणि बोपर्स माझा.
आणि बोपर कोणाचा? बोपर करणार कोण?
काय जायला हा झालं की
बऱ्या. ए अरे होते का? होतंय होतंय, थांबा जरा 5 मिनिटं.
माळी सर आपण बाजून जायचं म्हणतायत, सरांची त्याची गट्टी जमली आहे.
अरे आपण त्या गँगमध्ये नाहीच रे आता.
हो, एसटी जेवण का आहे?
चहा कोणाला त्याने आज?
किती तारखेला? मग चला जरा.
डबल साखर चहा प्यायचा 4 दिवस.
आता जायचंय दवाखान्यात.
चहा पिऊनच जायचं दवाखान्यात. कमी येते साखर, माहित आहे का? साखर साखर कमी होते. हा.
लोहा लोहे के काट देता है. हा.
साखर साखर को काट देता है, साखर काट देता है.
ए, क्या बोलने लगे रे तू? ऐसा कैसा बोलने लगे रे?
वो आज चहा का दंड है ना, इसलिए ऐसा बोलना पड़ता है. दंड दे रहा है तू.
चहाचा दंड मागितला ना, नाश्त्याचा दंड घालून दिलाय.
या दोघांचं काय ठरलंय माहितीये का? कडकडून दुसरीकडे जायचं दोघं.
अरे, तुला आता म्हणताय ना, नाही मास्तर त्याची नाश्ता दिलाय.
तू नव्हतास, तू नव्हता.
आपण नव्हतो तेव्हा.
बघा.
नितीन माने कुठं आहे?
आपण नव्हतो तेव्हा.
कोण होतो आम्ही?
थांबा, एक मिनिट.
चौघच होती ती, चौघच होती.
कवा नाही ती येणार माणूस आहे इथं ह्याला.
चौघच होती ती.
नाही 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 नाही. कुठे कुठं आहे?
माणसं कमी असतील तेव्हा बरोबर
हा, आहे का? हा.
नाही नाही, कमी बिमीच नाही.
अरे इसव्या ठरला होता चहा पाहायचा.
होय होय, बरोबर आहे.
काय नाश्ता दिला काय?
आता दोघं तिघ जाई म्हणतात नाश्ता.
ए, नाही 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 नाही, तसं काय नाही.
मास्तर काही सुद्धा बोललो नाही.
होय.
हा बघा.
माणसाचं मन मोठं झालं.
मोठं मोठं झालं. मोठं झालंय.
आता काय बोलू नका परत.
काय म्हणलं, मास्टरचं मन मोठं झालं, मास्टरचं मोठं झालं.
मला वाटतं जगून ठेवा.
मन नाही मोठं झालं म्हणलं.
काय की दोन चार असले देता येईल हे काय
ए, म्हणताय ना तुम्हाला.
हजूर तो वजीर.
होय, तुम्ही मत होय, आमच्या मागचीला नाश्ता दिलाय सरांनी.
आता आम्ही हाजीर आहे की. काय की समोर? हे काय असं आहे बघा.
कोणाला दिलाय? कोणाला
थांबा, थांबा, थांबा. नितीन माने मास्तरांना परवा नाश्ता दिला का नाही?
आम्ही काय चाललंय काय?
ऐका, ऐकलं का?
असं नाही बघा.
उपीट खाल्ले, दोन खाल्ले.
हा, शिरा उपीट चहा.
मास्तर, हे काय बरोबर नाही बघा.
ओ सर, सर, माझा चहा आज थांबायला लागते तुम्ही.
द्यायचं. सगळ्यांनी देत जावं की. एकावर अन्याय, एकावर
अहो, तुम्ही हजर नाही त्याला काय करायचं? हजर राहा जावा.
अहो, सांगा ना, फोन करायचा, आवाज नाही.
हे बघा,
ते पुण्यवानासनीच मिळतो.
हे बघा, येवले, तुमचं कसं माहिती का, घोड्याला अंधारलं होतं ना अंधारी अशी. नाही तुम्ही.
ओ येवले, मस्त काल जेवायला बोलू लागा.
मास्तर, तुम्हाला जेवायला बोलले का खाली?
हो,
हा, विचारा, विचारा, का बोलले विचारा.
मास्तरला जेवाय बोललाय, मास्तरला दंड करा.
ए, बाळा, असं काय?
बोलले नाही म्हणून कोणाला दंड करा?
मास्तरला दंड करा.
माई साहेबांनी बघा कचरा टाकला इकडे बघा, कचरा ऐकून या इकडे टाकला एवढा एवढा इथं आल्यावर राहू दे, आता टाकलाय टाकलाय, चहा द्या. माई साहेब परत गेला, ते आहे ते कचरा इकडे टाकला उचलून. मास्तरला काय म्हणते माहिती का? चौथ्यात सुद्धा बोपरच करताय आणि त्यालाच म्हणायचं सौद्यात गपलं.
हा, सौद्यात गपलत केले त्या मास्तर महाराज.
काय पैसे ती नव्हे, खरेदी करणार बाळ्या, पैसे देणार मी आणि बोपोर्स आणि माझ्या अंगावर.
आणि
तर पहिला गुरुजींचा चहा देण्याचा ट्रिक आणि आयडिया. आमच्या घराच्या बरोबर पुढे इतकं छान असा कोश लागलेला आहे. हा कोश कशाचा मित्रांनो माहिती आहे का? फुलपाखराचा आहे, फुलपाखराचा. निसर्गाला बी किती काळजी आहे बघा की त्यातून नाजूक फुलपाखरू बाहेर येणार आहे म्हणून त्याला एकदम नाजूक अशी झालर आहे. तुम्हाला जवळून पाहिल्यावर कळेल. हे पहा. भाग मित्रांनो आवडला असल्यास नक्की शेअर करा आणि तुम्हाला नदीवरल्या कॅरेक्टरशी थोडीशी ओळखी व्हायला वेळ लागेल, पण त्याच्यानंतर तुम्हाला चॅनल खूपच आवडेल. आता याच्या पुढे पहा, एका तळ्यात होती बदके पिले सुरेख असं जसं गाणं आहे तसंच एका घरट्यात होती चिमणी पिले सुरेख. आणि ते घरटं मला कसं घावलंय, किती मुश्किलनं घावलंय आणि आम्ही त्या पिल्ल्यावर कसं लक्ष ठेवलं याचा एक भाग आहे मजेशीर. याच्या पुढला भाग तो पहा आणि Digrajcha krushnakath पाहत चला, पोहत चला आणि सर्वांशी शेअर देखील करत चला. धन्यवाद.